नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्राचा मोठा दिलासा, अजित पवार यांचं वक्तव्य. सामूहिक विवाह सोहळे ही काळाची गरज, आमदार एकनाथ खडसेंचं मत. औरंगजेब कबर परिसरात पर्यटकांना फोटो काढण्यास बंदी. आणि शिवरायांचा अपमान करणारा आणि इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याला तेलंगणातून अटक. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्क हटवल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी आम्ही कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे राज्य सरकारच्या वतीनं निर्यात कर कमी करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होतो, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कांद्याच्या दरात आता वाढ होणार असून शेतकऱ्याला न्याय मिळाला आहे, असं अजित पवार म्हणाले.
उत्पादक शेतकरी आहे आणि निर्यात करण्याच्या करता जो टॅक्स लावलेला होता त्याच्यातलं वीस टक्के टॅक्स कमी करण्याचा निर्णय हा घेतला गेला केंद्रीय पातळीवर आणि त्याचं स्वागत आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना एक मदत करणारा हा निर्णय आहे, त्याच्यामुळं भाव कांद्याचे निश्चितपणे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी वाढ होईल. आम्हाला नेहमी विचार करावा लागतो, पहिला शेतकऱ्याचा पण उत्पादक म्हणून आणि दुसरा ग्राहकाचा पण, का तर तो खरेदीदार आहे म्हणून त्याच्यात समन्वय साधावा लागतो. कारण शेतकऱ्यांनी जेवढा खर्च केलेला असतो तेवढा खर्च तर त्याला निघाला पाहिजे आणि त्याला त्याचं कुटुंब चालवायला देखील त्याच्यावर काही प्रॉफिट पण झाला पाहिजे. आणि जो खाणारा वर्ग आहे, कांदा खाणारा, त्या ग्राहकाला पण अवाचा सव्वा दरामध्ये हा कांद्याचा दर वाढता कामा नये. अशा पद्धतीनं आम्ही जातो. कधी कधी दर इतके वाढतात की तो खाणारा नाराज होऊन जातो आणि कधी दर एवढे कमी होतात की तो उत्पादक शेतकरी अतिशय काकुळतीला येतो, मेटाकुटीला येतो, नाउमेद होतो, खचून जातो. पण कालच्या या निर्णयामुळं निश्चितपणे दोघांनाही मदत होईल, विशेषतः शेतकरी वर्गाला मदत होईल.
आजच्या महागाईच्या काळात लग्न समारंभ खूप खर्चिक झाल्यामुळे वधूवर आणि त्यांच्या पालकांना मोठा फटका बसतोय. त्यामुळे सामूहिक विवाह सोहळे ही काळाची गरज असल्याचं मत आमदार एकनाथ खडसेंनी व्यक्त केलंय. सामूहिक विवाहाच्या निमित्तानं सगळे एकत्र येतात, एकमेकांचा परिचय होतो आणि चांगले संबंध जुळतात, तसेच खर्चामध्ये बचत होते आणि तो पैसा संसारोपयोगी साहित्यासाठी वापरता येतो, असे मत खडसे यांनी व्यक्त केले. ते जळगावातील सामूहिक विवाह सोहळ्यात बोलत होते.
लेवा एज्युकेशन युनियन आणि बहिणाबाई ब्रिगेड आणि अखिल भारतीय लेवा युवक महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी सामूहिक विवाहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अखिल भारतीय लेवा युवक
ही प्रथा लेवा समाजा लेवा पाटील समाजामध्ये एकोणावीसशे एकोणनव्वद पासून स्वर्गीय
दिलीप
दिलीपअण्णा कोल्हे यांनी सुरू केली होती आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत सातत्याने ही प्रथा इथे ठिकाणी सुरू होती. सर्वसाधारणपणे एकशे पाच विवाह, सामूहिक विवाह या ठिकाणी त्या कालखंडामध्ये पार पाडले. आज एकंदरीत चोवीस सामूहिक विवाहाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पुढच्या वर्षीच्या बुकिंग या ठिकाणी सोळा सामूहिक विवाहांचं झालेलं आहे.
एकशे एकशे एकसष्ट
असं साधारणतः एकशे एकचा आमचं टार्गेट आहे आणि एकशे एक सामूहिक विवाह या ठिकाणी पार पडतील अशा अपेक्षा आहे. समाजामध्ये चांगला प्रतिसाद या सामूहिक विवाह प्रथेला चांगला मिळतो आहे. या ठिकाणी या तिन्ही लेवा एज्युकेशन सोसायटी असेल, लेवा
लेवा युवक महासंघ.
युवक महासंघ आहे, ब्रिगेड आहे, यांच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि कष्टामुळे या ठिकाणी प्रचंड असा स्वरूपाचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. समाजामध्ये एक चांगली प्रथा आणि परंपरा या माध्यमातून सुरू होते आहे आणि पुढच्या कालखंडामध्ये निश्चित याला चांगले यश येईल अशी माझी अपेक्षा आहे.
सामाजिक सामुदायिक विवाह काळाची गरज काय असं वाटतंय आपल्याला? कारण
सर्वसाधारण आता लग्न समारंभ पाहिलं तर फार मोठे खर्चिक झालेले आहे आणि या खर्चामध्येच आज महागाई आहे. महागाईमुळे हे मोठ्या प्रमाणावर फटका सर्वजण वधूवरांच्या याला बसतोय. हीच नाही तर सामूहिक विवाहाच्या निमित्तानं एकत्र सगळे जर आले त्या ठिकाणी तर एकमेकांचा परिचय होतो, चांगला संपर्क संबंध या संदर्भात जुळतात आणि खर्चामध्ये अधिक बचत होऊन पुढच्या कालखंडामध्ये हाच जो बचत झालेला खर्च आहे त्यांच्या संसार उपयोगी साहित्याला आपल्याला देता येतो, म्हणजे त्यांच्या संसाराला बळकटी मिळते. एकंदरीत याचे चांगले परिणाम आज आपल्याला दिसत आहे.
औरंगजेब कबरीच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी कडक प्रतिबंध लागू केले आहेत. कबरीपासून जवळपास पन्नास मीटर अंतरावर बॅरिकेड्स लावले असून तेथे सुमारे पंधरा पोलिसांची नेमणूक केली आहे. पंधरा मीटर अंतरात चार ठिकाणी तपासणी केली जात आहे. कबर परिसरात सतरा सी सी टी व्ही आहेत. त्याचबरोबर संपूर्ण संरक्षक भिंतीवर तारेचे कुंपण लावण्यात येत आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पाच किंवा पाचपेक्षा अधिक व्यक्तींना सार्वजनिक ठिकाणी एकत्र जमण्यास, निदर्शने, धरणे, मोर्चा, मिरवणूक काढण्यास मनाई करण्याचे आदेश रविवारी जारी केले आहेत. या संदर्भात पोलीस आयुक्तालयाने पत्र जारी केलंय. या परिसरात फोटो आणि रील्स काढण्यास बंदी घालण्यात आली. शिवरायांचा अपमान करणाऱ्या तसेच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक झाल्याची माहिती गृह विभागातील सूत्रांनी याची माहिती दिली. प्रशांत कोरटकरने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, पण न्यायालयाने तो अर्ज फेटाळलाय.
जालन्याच्या अंबड पंचायत समिती कार्यालयात ग्रामपंचायत सदस्यांनी एक आगळं वेगळं आंदोलन केलंय. अंबड येथील गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर शेळ्या बांधून हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. राजू काकडे असं या आंदोलनकर्त्या ग्रामपंचायत सदस्याचं नाव आहे. गुरढोरांसाठी मनरेगा अंतर्गत गोठा मंजूर करून देण्यात यावा या मागणीसाठी राजू काकडे यांनी वर्ष दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीस मध्ये प्रस्ताव केला होता. मात्र वारंवार कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा त्यांना मनरेगा अंतर्गत गोठा मंजूर करून देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे संतप्त झालेल्या राजू काकडे यांनी आज चक्क गट विकास अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर शेळ्या बांधून तातडीनं मनरेगा अंतर्गत गोठा मंजूर करून देण्याची मागणी केली आहे.
आणलं तुम्ही?
बकऱ्या गोठ्यासाठी आणले. मी दोन हजार सतरा पासून प्रस्ताव करतोय.
अच्छा,
तो बेचाळीस हजार एस्टिमेट होतं. मी सगळे आता माझ्याबद्दल प- पत्रव्यवहार केले, पत्र आहे, कागदपत्र आहे. आता मी दोन हजार तेवीस चोवीसला केलं मी, तरी पण गोठ्याने भेटत आणो का तोंड पाहून कामं करतात ते. जे रमाई आवास योजनाचे बिल हे हे तोंड पाहून टाकतात, गोठ्याचे पैसे तोंड पाहून कामं करतात.
म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
मी नेमकं म्हणजे शासन प्रशासनावर विश्वासच नाही राहिला.
असं आहे का?
आणि हे म्हणते जे मागन त्याला विहीर देतो मग शासन प्रशासन.
अच्छा, सरकारचं तसं आहे हे जे आहे.
हा, सरकार तसं म्हणते.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यातील शिधापत्रिका धारकांनी एकतीस मार्च पूर्वी ई के वाय सी करून घ्यावी असं आवाहन जालना तहसीलदार छाया पवार यांनी शिधापत्रिका धारकांना केलंय. शिधापत्रिका धारकांनी एकतीस मार्च पूर्वी ई के वाय सी न केल्यास त्यांचं रेशनचं धान्य बंद होईल अशी माहिती जालना तहसीलदारांनी दिली आहे. शिधापत्रिका धारकांना ई के वाय सी करण्यासाठी मेटा ई के वाय सी हे मोबाईल ॲप उपलब्ध असून लाभार्थ्यांना घर बसल्या ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करता येते. दरम्यान जालना तालुक्यात आतापर्यंत एकूण अडुसष्ट टक्के लाभार्थ्यांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली असल्याची माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली.
आता पुरवठ्याची ई के वाय सी चालू आहे आणि ती एकतीस मार्चपूर्वी करून घेणं बंधनकारक आहे. अन्यथा मग ज्यांना रॅशन मिळतं कार्डवर त्यांचं धान्य बंद होईल. त्यामुळे सर्वांना मी जनतेला आवाहन करते की त्यांनी एकतीस मार्चपूर्वी ई के वाय सी करून घ्यावी. आणि ज्या ठिकाणी व्यावसायिक ठिकाणी घरगुती सिलेंडरचा व्यापस वापर होतो तर त्या ठिकाणी मी त्या पब्लिकला आवाहन करते की जे कोणी व्यवसाय करत असेल त्यांनी व्यवसायाच्या ठिकाणी व्यावसायिक सिलेंडर वापरावं, घरगुती गॅसचा वापर करू नये. आणि लाभार्थ्यांना ई के वाय सीसाठी सोपं ॲप उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांनी घर बसल्या मेटा ई के वाय सी ॲपच्या माध्यमातून ई के वाय सी ते करू शकतात. हे त्यांनी ॲप डाउनलोड करून घ्यावं आपल्या मोबाईलवर आणि ते घरबसल्या ई के वाय सी करू शकतात.
सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात असणाऱ्या पळशी येथे अज्ञात चोरट्यांनी एका शेडमधील एकूण एकशे त्र्याऐंशी डुक्कर चोरून नेल्याची घटना घडली. याची शिरवळ पोलीस ठाण्यात तक्रार झाली होती. या प्रकरणात शिरवळ पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत या प्रकरणातील आठ संशयित आरोपींना अटक केली असून आरोपींनी वापरलेल्या सतरा लाखांच्या तीन पिकअप गाड्या जप्त केल्या आहेत. या आरोपींवर याआधी देखील गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाचा पोलीस सखोल तपास करत आहेत. साताऱ्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे पैशाच्या कारणावरून प्रेयसीकडूनच प्रियकराचा खून झाल्याची घटना घडली आहे. प्रेयसीनं आपली आई आणि साथीदारांच्या मदतीनं खून केल्याचं उघड झालंय. रोशनी माने असं या प्रेयसीचं नाव असून योगेश असं खून झालेल्या प्रियकराचं नाव आहे. योगेश आणि रोशनीचे प्रेमसंबंध होते. योगेशने तिला लाखो रुपये उसने दिले होते. पैसे परत मागितल्यानं रोशनीनं अठरा मार्च रोजी योगेशला नरवणे येथे बोलावून धारधार शस्त्रानं खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह कारमध्ये टाकून फडतरी येथील कॅनॉलमध्ये फेकला. या प्रकरणी रोशनी, तिची आई पार्वती आणि दोन साथीदारांना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील महसूल कार्यालय नीटनेटकी, स्वच्छ आणि अधिक कार्यक्षम होण्यासाठी जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून सुधार सन्मान योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत स्पर्धा घेतली जाणार असून उत्कृष्ट काम करणारे कर्मचारी व कार्यालयास सन्मानित केले जाणार आहे. ही योजना पंधरा एप्रिलपर्यंत चालणार आहे. त्यानंतर समितीद्वारे कामाचं मूल्यांकन देखील केलं जाणार आहे. या योजनेमुळे सर्व महसूल कर्मचारी कार्यालय स्पर्धेदरम्यान उत्तमोत्तम काम करतील अशी अपेक्षा जिल्हाधिकारी विकास मीना यांनी व्यक्त केली. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊयात. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या पडेगाव परिसरात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायबर पोलिसांकडून सध्या सोशल मीडियावर पोस्ट करण्यात येणाऱ्या सर्व पोस्टवर बारीक लक्ष ठेवण्यात येत असून पोलिसांनी गेल्या काही दिवसांत तब्बल पाचशे सहा पोस्ट डिलीट केल्यात. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या एकूण दहा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
कोल्हापुरात आलिशान कारला लाल दिवा लावून राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्याच्या नकली गणवेशात बनावट दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना भरारी पथकानं ताब्यात घेतलंय. हा गंभीर प्रकार कोल्हापुरातील नेसरी गडहिंग्लज मार्गावर महागावजवळ उघडकीस आला असून तोतया उत्पादन शुल्क अधिकाऱ्याला आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी पकडलंय. त्याच्याकडून अडीच लाखांची दारू, पंचवीस लाखांची दोन वाहनं आणि मोबाईल असा एकूण सत्तावीस लाख त्र्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या जरंडीगाव परिसरातील डोंगराळ भागात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली आहे. सध्या कांदा पीक हे परागीकरणाच्या स्थितीत असून त्यासाठी मधमाशांचा मोठा उपयोग शेतकऱ्याला होतोय. मागील काही दिवसात पळसाच्या फुलांचा बहर असल्यानं पिकावर मधमाशांचं प्रमाण कमी होतं. मात्र पळसाचा बहर संपताच मधमाशांनी कांदा बियाणं पिकांवर लक्ष केल्यानं परागीकरण मोठ्या प्रमाणात होत असून शेतकऱ्यांना याचा उत्पन्न वाढीसाठी मोठा फायदा होणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.